आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. सुराणा येथील हरिभक्तपरायण कोमलसिंग महाराज यांची दिंडी पैठणकडे रवाना, 40 गावात स्वागत. सटाणा तालुक्यातील सुराणा येथील नवनाथ संस्थानचे हरिभक्तपरायण कोमलसिंग महाराज यांची सुराणा ते पैठण अशी पायी दिंडी आज चाळीसगाव शहरातून रवाना झाली असून शहरातील प्रसिद्ध विधितज्ञ तथा चाळीसगाव वकील संघाचे सचिव, सह्याद्री प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रणजित पाटील यांच्याकडे आज या दिंडीचं स्वागत होऊन चहा नाश्ता तसेच परिसरातील नागरिक, महिला भगिनी यांनी या पालखी यात्रेच्या दर्शनाचा लाभ घेऊन भजन अभंगांचं श्रवण केले.
श्री क्षेत्र सुराणे ते श्री क्षेत्र पायी दिंडी सोहळा शांती ब्रह्म पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराज यांच्या दर्शनाकरिता नवनाथ संस्थान सुराणे येथून प्रस्थान होऊन दरको दर मुक्काम करीत करीत, मजल करीत करीत, सर्व वैष्णव वारकऱ्यांच्या सहकार्यातून सर्वांच्या समागमामध्ये भगवत भक्तीचा आनंद लुटत ठिकठिकाणी मुक्काम करीत, दुपारचं भोजन असेल, संध्याकाळचं भोजन असेल, नाश्ता असेल, चहापाणी असेल, ही सर्व भाविक मंडळी मोठ्या उदार अंतकरणाने, प्रेमाने, श्रद्धेने दिंडीचं स्वागत करून सर्व वारकऱ्यांना, वैष्णवांना मोठ्या प्रेमाने खाऊ घालतात, प्रेम देतात, आदर करतात. आणि याच्या पाठीमागे या सर्व वारकऱ्यांच्या ठिकाणी असणारा जो आशीर्वाद आहे, आमचे पूजनीय परमपूज्य श्रद्धेय गुरुवर्य लक्ष्मण तात्या महाराज वळवाडेकर, त्याचप्रकारे प्रातस्मरणीय कृष्णाजी माऊली जायखेडेकर या महापुरुषांच्या आशीर्वादाने हा दिंडी सोहळा गेल्या 35 वर्षापासून चालू आहे. त्याची सुरुवात, त्याचा प्रारंभ 1991 सालापासून सुरुवात झालेली आहे.
या अभंगास अनुसरून आमचे आदरणीय हरिभक्त परायण कोमलसिंग नाना यांचे सुरगाणे ते पंढरपूर पैठण ही दिंडी आमच्या आदरणीय ॲडव्होकेट रणजित पाटील साहेब यांच्या घरी यांचा आज सकाळचा चान्स झालेला आहे. भगवंताच्या साधू संतांचे पाय आपल्या घरी लागणं ही एक संतांची पूर्वजन्म पुण्य असते आणि या उक्तीपरानं आज साधू संत आमच्या घरी आले, आम्ही पावन झालोय. मी पावन.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.